मनपावतीने शंभर फुट रोड दुभाजक मध्ये वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे माननीय आमदार श्री डॉक्टर खाडे व माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले आहे माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी या रस्त्यावरील दुभाजक मध्ये वृक्षारोपण केल्याने शहराचे सुशोभीकरण होणार आहे नागरिकांनी व विविध संघटना यांनी सहभाग नोंदवला त्या सर्वांचे आभार यावेळी मानले आहे माननीय आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी मनपावतीने चांगला उपक्रम राबवण्यात येत आहे वृक्षारोपण करून न थांबता त्याचे संगोपन देखील चांगल्या प्रकारे करून शहरातील सर्व भागात या प्रकारे काम झाले पाहिजे असे नमूद केले आहे. माजी वसुंधरा अभियान अंतर्गत शपथ घेण्यात आली. माजी वसुंधरा ब्रँड एंबेसडर दीपक चव्हाण यांनी शपथचे वाचन केले. गिरीश पाठक उद्यान अधीक्षक यांनी वृक्षारोपण कार्यक्रमाचे नियोजन केले होते. यावेळी अति आयुक्त रविकांत अडसूळ, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, कार्यकारी अभियंता चिंतानंद कुरणे, नगर अभियंता परशुराम हळकुंडे मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद सुनील पाटील डॉक्टर घाडगे सहायुक्त नकुल जकाते सचिन सांगावकर पर्यावरण अभियंता अजित गुजराती विभागाचे अधिकारी कर्मचारी अठरा ठिकाणी विविध संघटनेच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्याचे कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आलेलं आहे यामध्ये सेवा सदन हॉस्पिटल क्रीडाई सांगली वालचंद कॉलेज निर्धार फाउंडेशन इत्यादी संघटनेच्या पदाधिकारी विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे यामध्ये प्रमोद चौगुले आर्किटेक्चर इंजिनियर जयराज सगरे अध्यक्ष क्रीडाई यांनी विशेष सहकार्य केले आहे सर्व कर्मचारी अधिकारी यावेळी उपस्थित होते या खूप महत्त्वाच्या कार्यक्रमाला उपस्थित सांगली विरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे लोकप्रिय आमदार सुरेश भाऊ खाडेजी आपले महानगरपालिकेचे सर्व पदाधिकारी अधिकारी आणि कर्मचारीगण आपले आजच्या एवढी महत्त्वाचे मोहीममध्ये सगळे उपस्थित झालेले क्रीडाईचे अध्यक्ष सगळे जी प्रमोद चौगली जी इतर सगळे संघटनेचे मान्यवर आपले कॉलेजचे पण काही मुलं आले आहेत आपल्या महापालिकेचे इतर अधिकारी कर्मचारी सगळ्यांना सर्वप्रथम माझा नमस्कार खूप महत्वाची आपण एक कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न आज करतोय आपण आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की बरेच दिवसानंतर महापालिकेत एक खूप सुंदर डिवायडरच्या बांधकाम करण्यात आला होता आणि त्या बांधकामानंतर त्यामध्ये झाडं लावून आपल्याला ज्या मोठ्या शहरामध्ये जसं चांगल्या प्रकारच्या डिवायडरमध्ये झाडं लावून एक खूप हरित क्षेत्रची निर्मिती आपण करतो त्या प्रकारची निर्मिती चांगली पण करूया असा मनात एक विचार होता आणि जेव्हा आपण विचार केला तर असा डोक्यात आला की एकाच दिवशी आपण लोकसहभाग पण जेवढा करूया आणि लोकसहभागातून एकाच दिवशी पूर्ण चार ते पाच किलोमीटर जे हा पॅच आहे त्या पूर्ण पॅच मध्ये एकाच दिवशी आपण पूर्ण प्लांटेशन करूया आणि मग त्याचे जतन करू खूप सुंदर क्षेत्र आपल्याला निर्माण करता येईल तर त्याप्रमाणे सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे बरेचशे संघटनेनी लोकांनी लोकसहभाग पण याच्यामध्ये नोंदवला आहे तर सर्वप्रथम सगळ्याचे आम्ही आभार मानू इच्छितो की खूप अल्प कालावधीत आम्ही तुम्हाला बोलवलं तरी पण तुम्ही आले आणि आमच्या सह सहकार्य तुम्ही करत आहात जास्त बोलण्याची गरज नाही कारण सगळ्यांना माहितीच आहे की आपण काय कार्यक्रम घेण्याची घेण्याचा प्रयत्न करतो मी विनंती करतो आमदार साहेबांना की त्यांनी सांगली सुंदर स्वच्छ आणि प्रदूषण मुक्त करण्याची जे आपण आजपासून अजून जास्त गतीने आपण मोहीम हाती घेण्याचा प्रयत्न करतोय मी दहा दहा सात दा, दा, वाजता तर जमणार नाही आपण दहा वाजता करूया पण एवढं आला की सगळे आपण तर जमलो एक चांगला हा रस्ता त्यामध्ये चांगलं प्लॅन्टेशन व्हावं ह्या दृष्टिकोनातून माझाही आग्रह होता दोघ काय माहिती आहे का पालकमंत्री असताना हा पालकमंत्र्याच्या घरात रस्ता करून घेतला म्हणजे हा एक आरोप माझ्यावर पण हा रस्ता पहिलाच मंजूर केला होता पण हे केंद्राचे पैसे आले होते काय महाराष्ट्राचे हो पैसे नव्हते आणि हो कुठल्या आमदारांनी दिले नव्हते हो कोणी दिले नव्हते पण दादानी प्रयत्न केला आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला आणि हा हा रस्ता आणि एवढं डिवाड सुंदर असं इथं झालेलं आहे त्यामध्ये प्लांटेशन हो मी गुंजाडे बाबा गुंजाड्यांना मी विनंती ते कॉन्ट्रॅक्ट तेच आहेत तर त्यांना मी म्हटलं होतं की ह्यामध्ये बोगनवेल लावा बोगन न तर बोगनवेल ही एक वनस्पती अशी आहे की तिला जनावर खात नाही आणि त्याला पाणी कमी असलं जास्त असलं उन्हाळ असला कधी असलं काय असलं तर ते जात नाहीये आणि फुलं एवढी भर बारा महिने त्याला फुलं भरलेली असतात वेगवेगळ्या कलरची फुलं असतात त्याला त्यामुळे बोगनवेलला मी प्राधान्य दिलं त्याला म्हटलं बोगनवेल आपण त्याला लावावी या दृष्टिकोनातून आज तो दिवस येतोय की आज आपण ते प्लांटेशन करतोय काय प्लांटेशन झालेलं आहे काही ठिकाणी बोगनवेल लागलेले दिसतात मला पण काही ठिकाणी दुसरी झाडं लावायचा प्रयत्न केलाय तर ती झाडं लावू नयेत बोगनवेल लावत व्हरायटीज कलरमध्ये मिळतात आपल्याला बारा कलरमध्ये बोगनवेल मिळतात आणि त्या बोगनवेळ लावल्या तर निश्चितच एक चांगलं कम्फर्ट सारखं होता येते तर काटेरी असतं जाणं येणं कुणाला ना होणार नाही आणि ते जात नाही मरत नाही ते कुठल्या परिस्थितीत ते मरत नाहीये त्यामुळे आपण बोगनवेळ लावायच मी आपल्याला सर्वांना विनंती करतो त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं गुप्ता साहेब असं प्रत्येक शहरामध्ये आणि प्रत्येक शहराच्या विभागामध्ये असं व्हावं त्यामुळं निश्चितच हे एक सौंदर्य निर्माण केले जातं आता विषय असा आहे की एवढं सौंदर्य निर्माण झालं असलं तरी एवढं सुंदर करत असताना आपल्याला पण बाजार भरतो इथं आणि बाजार भरल्यानंतर उपाययुक्तांना माझी विनंती आहे की बाजार भरल्यानंतर जी साफसफाई ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने ती साफसफाई होत नाही आता आपण मशीन घेतली आपण आता मशीन घेतली आपण आता त्या मशीन घेतल्या तर आता काना कोपऱ्यातला कचरा ते औषध करेल ते साफ करून टाकेल त्यामुळे मॅनपॉवर असले तर कमी होईल こめんなさい。<music>